डिक्टू म्हणजे आता दिसायला,
डिक्टो कॉपी आहे तुफान, काय फरक नाही.
कारण बघतो ना मी कलर पण त्याच्यासारखे झालेले आहे. जे डाग आहेत त्याच्या अंगावर तुफानच्या, तसेच डाग याच्या डोक्यावर सुद्धा चेहऱ्यावर उठलेले आहेत.
बोनीला सर्वात मोठी शर्यत झालेली ना, त्याच्या आठ दिवस आधी बैल गायीवर सोडलेला होता.
अ, मागच्या सीझनला जी मला वाटतं मी नाव घेऊ शकतो त्या शर्यतीचा, जी लखनची गाडी झाली होती त्या शर्यत.
हा. त्याच्या आठ दिवस आधी बैल बैल दुसरा चौसा असतो ना, त्यावेळी त्यांचे हार्मोन जे स्ट्रॉंग असतात, म्हणजे वासराची पैदाइश पण चांगली होते ना, म्हणजे काय प्रॉब्लेम होत नाही.
गाईवर सोडलेला होता.
एक लोकांचा गैरसमज आहे का गायीवर सोडल्यावर बैल कमी पळतो वगैरे, असं तो गैरसमज आहे.
गाभण राहिला काय?
माझ्या म्हणण्याप्रमाणे तरी गायीवर सोडल्यानंतर बैल अजून दोन उड्या जास्ती घालतो, असं माझं वैयक्तिक मत आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, एक वर्षापूर्वी मी तुमच्या दावणीला आलेलो, अ, तुम्हाला आठवत असेल, अ, मागच्या सीझनला जे आपला एकतीस डिसेंबरचा मैदान होणार होता, जिथं आपला लक्ष्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही गाडी जुल जुलून आली होती आणि त्या गाडीच्या संदर्भात मी तुमच्याशी थोडीशी चर्चा करण्यासाठी आलेलो होतो.
हम्म.
पण अ, आज पुन्हा एक वर्षानंतर मी तुमच्या दावणीला आलेलो आहे. म्हणजेच आता मला काल परवा दिवशी माहिती पडला की तुमच्या दावणीला एक नवीन शिलेदार तयार झाला आहे, जो आपला तुफान आहे. या तुफानची पैदास केलेली आहे तुम्ही, तर आज त्या संदर्भात तुमच्याशी चर्चा करायची आहे. तर अ, नमस्कार, काय सांगाल आज?
नमस्कार. काय नाही, आता तुम्ही आले तेव्हा गाय एक गाभण होती, एक तीन महिने तीन चार महिन्याची गाभण होती ती. गेल्या आपल्या नवरात्रांच्या सात तारखेला याचा जन्म झाला. आता एक सव्वा महिन्याचा आहे.
आणि खोंड झालाय ना?
हां, खोंड आहे, सेम त्याच्यासारखाच आहे, काही फरक नाही त्याच्यात.
खोंड झालाय, म्हणजे जसा तुफान आहे त्याच्याच सारखा दिसायला झालेला आहे,
त्याच्यात त्याच्यासारखे डाग बीग पोटाला सर्व काहीच नाही, म्हणजे पूर्ण एकसारखं त्याच्यात पूर्ण डिक्टो कॉपी तुफानच येतो.
तुफानच आहे. आणि याच्या आधी पण तुम्ही लक्षाची पैदास केली होती, ती गाय आहे आपली आपली, आणि त्याच गाईचा हा तो त्याच गाईचा वासरू.
लक्षाची गाय आहे ना, त्या गाईचा वासरू हा. हा,
तर कसं काय तुम्ही विचार केला की चला तुफानची पैदास करूया आपण?
माझा म्हणजे मी प्रत्येक बैल आहे ना गाईवर सोडतो, म्हणजे प्रत्येक वर्षी. आता तुफान वापस एक महिन्याच्या नंतर गाईवर सुटणार, लक्ष आहे, लक्ष पण गाईवर सुटणार. आता परत तुफान, आता गाय जर समजा माझ्यावर आली तीच गाय, तर तिच्यावर परत तुफान सोडणार, लक्षासाठी दुसरी गाय बघणार. आपण बघत नाही का बाबा शर्यत ते काही लोकांचा गैरसमज आहे का गायीवर सोडल्यावर बैल कमी पळतो वगैरे, असं तो गैरसमज आहे. माझ्या म्हणण्याप्रमाणे तरी गायीवर सोडल्यानंतर बैल अजून दोन उड्या जास्ती घालतो, असा माझा वैयक्तिक मत आहे. दुसऱ्यांचं नाही माहिती, माझा वैयक्तिक मत आहे.
अ, खरोखर तुमची गोष्ट सत्य झालेली आहे, कारण अ, तुम्ही लक्ष्याची पण पैदास केली तर लक्ष्याने पण खूप मोठा काल गाजवला आणि आता तुमचा तुफान आहे तसंच नाव करतोय तुमचं.
बोनिवलीला सगळ्यात मोठी शर्यत झाली होती ना, त्याच्या अजून एक पैदाश येईल एक चार पाच दिवसात, चार पाच महिन्यात. बोनिवलीला सर्वात मोठी शर्यत झालेली ना, त्याच्या आठ दिवस आधी बैल गायीवर सोडलेला होता.
अ, मागच्या सीझनला जी मला वाटतं मी नाव घेऊ शकतो त्या शर्यतीचा, जी लखनची गाडी झाली होती त्या शर्यत.
हा, त्याच्या आठ दिवस आधी बैल गायीवर सोडलेला होता.
आणि आठ दिवसाआधी जर बैल आपला गायीच्या सोबत असतो तर त्याच्यानंतर इतकी मोठी गाडी होते तर कुठेतरी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता तुम्ही मगाशी म्हटलं की काही लोकांची गैरसमज आहे की गाय भरवल्यानंतर,
गैरसमज येतो लोकांचा फक्त. वर्षातनं एकदा तरी गायीवर बैल सुटलाच पाहिजे, त्यांची पैदाईश झाली पाहिजे.
कारण त्यांच्या पण काही भावना असतात.
आपण काय करतो, लोक बैलाचं वय झाल्यानंतर गायीवर सोडतात. कसा असतो त्याच्यानी काय होतं, एक ज्यावेळी बैल दुसरा चौसा असतो ना त्यावेळी त्यांचे हार्मोन जे स्ट्रॉंग असतात, म्हणजे वासराची पैदाईश पण चांगली होते ना, म्हणजे काय प्रॉब्लेम होत नाही गाभण राहायला. काय आता काय होतं, काही लोक वय झाल्यानंतर म्हणजे तो फिफ्टी क्रॉस झाला एक प्रकारे, दहा वर्ष अकरा वर्ष झाला, त्याच्यानंतर गायीवर सोडतात. काय उपयोग आहे त्याच्यानंतर? बैलाचं काय, आपल्या माणसाचे पण स्पर्म कम कमी होतात, त्याच्याने पाहिजे तशी बैलाला वाढ होत नाही ना, पाहिजे तशी पैदास होत नाही.
पण आता
म्हणजे जो वासरू पैदा झाला पाहिजे ज्या ताकदीने त्या ताकदीने तयार होत नाही. म्हणून बैल हा जवानीत गायीवर सुटलाच पाहिजे.
ना त्याचाच परिणाम आपला डिक्टू म्हणजे आता दिसायला,
डिक्ट कॉपी आहे तुफान, काय फरक नाही.
कारण बघतो ना मी कलर पण त्याच्यासारखी झालेली आहे. जे डाग आहेत त्याच्या अंगावर तुफानच्या, तसेच डाग याच्या डोक्यावर सुद्धा चेहऱ्यावर उठलेले आहेत.
आता त्यांनी लोकर उभी केली आणि थंडीमुळे समजून येणार नाही, सेम कॉपी तीच आहे.
आणि अ, आता वासराची देखरेख कशी काय चालू आहे मग?
वासराला काय होतो, गाय आहे नौकी, तिला जरा दूध कमी आहे, तर त्याला रोज दोन लिटर दूध आम्ही संध्याकाळी पाजतो. आणि हाय म्हणजे पाहिजे तसं अजून तयारी घेत नाही, कारण की आईचं दूध त्याला कमी पडतो. शेवटी बाहेरचं दूध तो बाहेरचं दूध ना, त्याच्यामुळं थोडी पाहिजे तशी ताकद झाली नाही. एकदा खायला प्यायला लागल्या का अजून चांगल्या ताकदीत येईल तो.
पण त्याच्या पाठीमागे ना दादा जो आशीर्वाद आहे ना, दोन खंबीर बैल तुमच्या प- दावणीला आहे, तर त्यांच्या आशीर्वादाने हा तो त्यांच्यासारखा होण्याची शक्यता आहे.
हां, त्याचा आजोबा पण इथेच आहे, बाप पण इथेच आहे आणि आई पण इथेच आहे. जसे आमच्या घरात पूर्ण फॅमिली राहते ना, तसे आमची जनावरांची पूर्ण फॅमिली आहे.
तशी तुम्ही मुक्या प्राण्यांची पण हा खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे. एक गारा मालक आपल्या दावणीला पैदास करतात. आता भरपूर सारे गारा मालक मुंबईला आपापल्या जी बैलं आहेत त्यांनी नाव केलेलं आहे, ज्या बैलांनी त्यांची पैदास करतात. कुठं ना कुठं एक अ, येणाऱ्या काही दिवसानंतर जरी ही बैलं आपल्याला कालांतराने म्हणजे आपल्या सोबतच नाही राहणार,
म्हणजे काय झालं, आठ नऊ वर्षानंतर पहिल्यांदा खोंड झालाय. नाही तर लक्षाच्या तीन चार पैदास होत्या, सर्व कालवड होत्या.
सर्व कालवटीत झालेली आहे, म्हणजे गायच झालेली आहे.
काय झालं, पहिल्यांदा वासरू झाला.
आणि मला वाटतं पहिलाच खोंड झालाय, म्हणजे दावण चालायला आता पुढचं भविष्य आपल्याला दिसतोय.
हम्म
आणि जसं आता तुफान पण आपला पलतोय, लक्षाने काय काल गाजवलेला आहे, तर चर्चा तुफानची पण खूप मोठी आहे आता.
हाय पळतोय, समाधान आहे आपल्याला. असंच नाव करत राहील, सर्वांची साथ भेटेल तर असंच नाव करेल पाहिजे.
नक्कीच ना, कारण अं, मला वाटतं या सीझनचा मला वाटतं कालच का परवा दिवशी तुमचा एक पहिला गुलाल झालेला आहे, बिंजोर चालू झाल्या.
पहिला गुलाल पहिला गुलाल झाला.
हा ना,
पहिला अड्ड्यात पहिली शर्यत हार झाली उंबरवेड्याला.
परवा दिवशीचा दुसरा मैदान होता,
दुसरा मैदान होता आणि सुरुवात झाली म्हणजे तुमची यास.
सुरुवात झाली गुलालाची सुरुवात झाली.
हां, आणि मला वाटतं आता भरपूर सारे दिवस आहेत आपल्या मुंबई मुंबई बिंजोरला, पण अ, आता तुमचं पण खूप सारी कामं असतात तुम्हाला. आता तुम्ही एक पॉलिटिशियन असल्यामुळं तर अ, कसं काय असणार आहे पुढचं नियोजन आपलं?
पुढचं नियोजन कसं, आता बैल जाईल एक पुसेगावला, एक सतरा तारखेला बैल निघून जाईल इथून. एक दत्त जयंतीचं मैदान आणि पुसेगावचं मैदान बैल घाटावर करेल. चुकून जर आपल्या इकडे जर इलेक्शन डे डिक्लेअर झाली काही तर मग बैल इलेक्शन झाल्याशिवाय बैल खाली येणार नाही, वरतीच राहतील.
म्हणजे भरपूर दिवस अ, शक्यता आहे की घाटावर राहण्याची
हा, घाटावर राहणे शक सगळीच बैल लक्षापासून सर्व सर्विस, फक्त गाय राहिली ते वासुर राहील.
गाय राहील आणि आपला हा नवीन.
हा,
आणि आता जसं तुमची पैदाइश झालेली आहे, याची अ, खोंड झालेला आहे, तर काही नाव बी काही ठेवलं आहे का?
त्याचं नाव छोटा तुफानच ठेवलं आहे.
छोटा तुफान ठेवलं आहे. तर नक्कीच ना, कारण बापा मुले मुलगा ओळखला जाईल याच्या पुढे जाऊन.
हो मग
आणि जसं आता डिक्टो कॉपी झालेली आहे, आता काही दिवसामध्ये मला वाटतं अजून पुढच्या सीझनला मला वाटतं हा पण आपल्या मुंबईच्या बिंजोर मैदानामध्ये दिसेल.
नाही, सध्या लगेच दिसणार नाही आदातमध्ये. आता बघू आपण त्याच्या आता त्याच्यावर मेहनत घेऊ, किती सक्सेस होतो त्यात, बापासारखं नाव कमवतो काय करतो ते समजून येईल आपल्याला. एक पाच सहा महिन्यात त्याचा हावभाव समजून येतील आपल्याला.
तेच ना, कारण आता बघतोय ना मी, आता आपला मुंबईचा खेळ पण खूप चांगला चालला आहे.
एकदम व्यवस्थित चालला, म्हणजे असा खेळ चालला ना, म्हणजे मला वाटत नाही यावर्षी काय भांडण तंटा होतील करून. सर्व लोक एकदम प्रेमा खातीर शर्ती करतायत, हा हो कोण करत नाही काय नाही. आता माझी पण खरं सांगू शरद महेश शेटबरोबर कधीच झाली नाही अजूनपर्यंत. त्या दिवशी तो नाव फिरला, कान्हा शेटने नाव दिलं, आपला बैल होता मेहरबानला, झाली प्रेमापोटी. काय करणार आता, गाडी तर कॅन्सल करू शकत नाही. आज विरोधात पडलोय, उद्या पायऱ्यात पडू. हा असाच खेळ टिकत राहिला तर लय मजा येईल खेळ खेळायला, काही टेन्शन नाही.
अ, कुठेतरी ना गाडा मालकांचे आता तुम्ही बघतो ना, मी पण माझ्या स्वतःच्या एक माझं मत आहे की तुम्ही जे गाडा मालक आहेत ना, जे टॉपचे बैल पळतात, तर एकमेकाची सहमती करून गाड्या पण पळवतात सोबत आणि विरोधात पण गाड्या आज, आणि असं खेळायची गरज पण आहे.
पळतो विरोधात पण
कारण
नाही, त्याच खेळाची गरज आहे. नाही तर काय होईल, भांडणामुळे ना खेळ टिकणार नाही. पण जो आत्ता सुरुवात झाली आहे मुंबईला खेळायला खूप मजा येते, म्हणजे अजिबात कुठे भांडणं होत नाही काय नाही, एकमेकांच्या विरोधात पण खेळतात, एकमेकांना पैरे पण देतात, लय मजा येते खेळायला.
म्हणजे याचा पूर्ण श्रेय आहे तो तुम्हाला गाडा मालकांनाच असेल माझ्याकडून तर.
गाडा मालकांना आहे, आपल्या पूर्ण आपल्या मुंबईच्या कमिटीला आहे, संदीप भाईला आहे, एक चांगले निर्णय घेतलेत आणि व्यवस्थित चालला आत्तापर्यंत तरी सर्व व्यवस्थित आहे.
बरं झालं आता तुम्ही सांगितलं, कारण आता जी मुंबईची संघटना आहे, खूप सारी लोक आता आपल्या घाटावरचे काही गाडा मालक आहेत ते आपल्या संघटनेचे कौतुक करतात की नियम असावं तर मुंबईच्या संघटनेसारखे.
हो मग जे नियम काढल्यात पण चांगले, आता शर्यती पण रकमेवर पण लिमिटमध्ये होतील, भांडणं नको व्हायला, काहीच नको व्हायला. आणि आता बघते एक तुम्ही नव्वद टक्के प्रत्येक मैदानाला बॅरिकेड आहे, त्याच्यामुळे पब्लिक येत नाही आतमध्ये आणि कुठल्याच बैलाला इजा होत नाही ना, काय प्रॉब्लेम होत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्या हा जो निर्णय घेतला आपल्या मुंबई कमिटीने, संदीप भाईने, तो अतिशय चांगला निर्णय घेतला. त्याच्यामुळे ले लोकांच्या बैलांचा फायदा पण झाला आणि कोणाला नुकसान होण्याचे चान्सेसच नाही आहेत.
हा
झाले तर एक दोन पर्सेंट होईल, नाही तर ते नाही, ती पण गाडी बाजूला गेली तर, नाही तर म्हणजे जो पब्लिकचा बैल पळताना घाबरायचा ना, अजिबात घाबरत नाही आता, कारण की पब्लिकला चान्सेस भेटत नाही मध्ये जायला. एक चांगला निर्णय घेतला आपल्या कमिटीने.
निर्णय चांगला आहे आणि मी पण बघतो ना, अ, आता आता मला वाटतं ही चार ते पाच मैदानं झाले रीतसर, कुठल्याच मैदानामध्ये काही भांडणतंट झाला नाही.
काहीच नाही, अजिबात नाही ना.
आणि मला मुंबई बिंजोरचं भविष्य या सीझनला असं दिसतंय की या सीझनला खूप चांगल्या प्रेमापोटी शर्यती होतील.
अतिशय शर्यती होतील ना, खूप मजा येईल खेळायला.
आणि मुंबईमध्ये ना आता आपली खूप सारी वासरं पण चर्चेत येतात, तर नक्कीच मला आवडेल की तुफान पण त्या वासराच्या सर्व वासरामध्ये पलावा.
पळेल काय होतो माझं कसं आहे, मी एकदा गाडी पळायला लागली ना सहसा फोडत नाही लवकर, कारण की काय होतं फोडली ना मग परत बैलांचा तालमेल बिघडतो. तर मा मी पण गेल्या वर्षी दोन चार बैल आहेत मोजकी त्यातच पळायचो. सर्वात पळायला लागलो मग काय होतं अपडाऊन होतो बैलाचा, बैल स्पीड कमी जास्ती कमी जास्ती करतो, म्हणून मोजकी जी बैल आहेत ना त्याच्यातच पळतो.
बरोबर आहे का निर्णय पण तुमचा खूप चांगला आहे, कारण तुम्ही लक्षाची गाडी पण मागे काही कालामध्ये ना खूप कालासाठी पलवली, ती
अहो मग मी गाडी एकदा जी पळाली ना सीझनला तीच गाडी पळवतो. मग किती लोकांची जरी फोन आला तर डायरेक्ट सांगतो बाबा आमची गाडी जुळलेली आहे, हां सध्या तरी तीच पळेल, जर त्या गाडीचा काय उन्नीस बीस झाला तर पुढचं नियोजन करू ना.
झोलून आलेली आहे.
लक्ष कसा गेल्या वेळी फॉर्ममध्ये असताना अचानक आजारी पडला, मग लक्षाला आराम दिला, मग तुफानवरच चालू होता, असं झालं.
अ, मी आता आलो इथं, मी बघितलं लक्षाची पण तब्येत खूप कमी झालेली आहे,
लक्ष आता कुठे व्यवस्थित होत चाललाय, अजून एक महिनाभरात बऱ्यापैकी होईल,
बऱ्यापैकी होईल. आणि मला वाटतं आता काही मैदानांना लक्ष पण दिसेल आपल्याला.
दिसेल मैदानाला पहिले बघणार, कारण की बारा वर्ष व्हायला आली त्याला, काय गती आहे ना, त्यांनी खूप काय करून दिलाय, त्याच्यावर आमच्या आशा नाही, त्यांनी जे पाहिजे ते सर्व करून दिलाय. म्हणून जर पाळला तर ठीक, नाही तर जो तो आपला बसून खाईल आरामात ना, आरामात आपलं आयुष्य काढेल तेच.
अ, बरोबर आहे दादा, कारण अ, जे आपली बैला पळतात ना, तर प्रत्येक गाडा मालक सांगतं आमच्या बैलावर आम्हाला अभिमान आहे, त्यांनी जे पण काही केलं ना ते आमच्यासाठी ते कौतुक करण्यासारखं आहे. आणि लक्षाने तुमचा खूप मोठा नाव आज या डावरी गावाचं नाव आहे ना, तर डावरी गावाचं नाव, डावरी गावचं लक्ष आला असा ओळखला जातो. आता डावरी गावचं नाव पुढे चालवतो तर तुफान तुमचा, डावरीकरांचा तुफान आला असा मैदानामध्ये. आणि नक्कीच येणाऱ्या काही आगामी आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला दिसेलच छोटा तुफान पण,
ते बघू त्याच्यावर चांगली मेहनत घेऊ, काय करतो समजेल.
अ,
वाटतो त्याचे धावभाव पळताना पण त्याच्या सेम त्याच सारखाच पळतो, आम्ही सोडतो ना खुल्ला, त्यासारखाच आहे सर्व. मेहनत घेऊ त्याच्यावर. कसं आहे जरा त्याला आईचं दूध कमी पडतो, त्याच्यामुळे थोडी शंका आहे का हाईट वगैरे मार खाईल करून हाईट मध्ये, तर दुसरा काय प्रॉब्लेम नाही.
अ, कारण गाय पण थोडी शॉर्ट आहे आपली.
हा, गाय शॉर्ट म्हणजे ती पहिला रू आहे आणि तिला दूध लई कमी आहे. मोजून तिला एक दीड लिटर दूध असेल, त्यात काय होत नाही त्याचा. मग त्याला बाहेरचं दूध चालू आहे.
कारण आता खोंड होतंय तर कुठं ना कुठं त्याला चार पाच लिटरची तरी दुधाची गरज आहे.
दूधच पाहिजे. सध्या त्याला मधीच जास्ती चालू केलेला तर त्याला तीन लिटर नाही पचला, म्हणून दोन दोन लिटर दूध चालू आहे. तेवढा पचतोय दूध त्याला.
चालेल दादा, अ, एक चांगला असा खोंड तयार मला वाटतं आपल्या दावणीला होतोय आणि माझा नेहमी चॅनलचा आशीर्वाद राहील की जसं आज मी तुमच्या घरी आ, मागच्या वर्षी याच डिसेंबरमध्ये महिन्यामध्ये आता एक दोन दिवसामध्ये येईल आणि जसं एक वर्षानंतर आलो होतो, मला पण आवडेल की पुढच्या वर्षी मी नक्कीच लक्ष छोटा तुफान याची मुलाखत घ्यायला घरी यावा तुमच्या, कारण अ, जसं तुमची दावण चालते ना तर एक गावाचं नाव होतं, एक आपलं नाव होतंय आणि तुमचा शांत स्वभाव आहे ना तो खूप चांगला आहे.
हो, याच डिसेंबरला आलेला आहे. नक्की नक्की या.
मी बघतो ना, आता त्या दिवशी पण गाडी झाली तुमची तर कुठल्याच प्रकारचा जल्लोष नसतो तुमचा.
नाही, काय भेटणार आहे जल्लोष करून? बैल जिंकली, समाधान झालं आपल्याला, त्यातच आपण समाधानी. काय भेटणार आहे जल्लोष करून? सर्व आपलीच लोक आहेत का कोण काय कुठनं बाहेर देशातनं आलाय का कोण पाकिस्तानवरनं आलाय? आपसमध्ये शर्ती करायचा, एन्जॉय म्हणून एक खेळ खेळायचा,
आपली परंपरा चालू ठेवायची.
परंपरा चालू ठेवायची. आज आपण विरोधात पळायला तर उद्या पैऱ्यात पळायला, काय टेन्शन नाही घ्यायचं तेवढं.
आणि तुफान या सीझनला दोन्ही साईडनं पलताना दिसेल का आपली एकच साईड असेल डावी?
तुफानला बघू, ट्राय घ्यायची, भीती वाटते ट्राय घ्यायला, पण आता चालला एक खांदा फुकट, काय मस्ती झाली पळतो म्हणून आम्ही चान्स घेत नाही. लक्षावर कसं, लक्ष दोन्ही खांदी बारीकपणापासून पळायचा म्हणून त्याच्यावर आम्ही रिस्क घ्यायचो, पण तुफानवर रिस्क घ्यायला थोडी भीती वाटते.
बरोबर आहे. आणि जो आपला पुसेगावचा तुम्ही मगाशी सांगितला, अ, पुसेगावचं काही नियोजन वगैरे झालंय का?
पुसेगावचं नियोजन झालेलं आहे ऑलमोस्ट.
पण पैरा गुपित असेल, कारण अजून भरपूर वेळ आहे.
हा पैरा गुपित ठेवलाय सध्या तरी.
कदाचित पैरेकरी आज आपली बाईट पडल्यानंतर पैरा कॅन्सल पण करू शकतात.
नाही, पैरा कॅन्सल नाही होणार असं नाही, पैरा झालेला ऑलरेडी, पण कसं आहे नुसतं सर्व फोडून उपयोग नाही या गोष्टी. आपल्याला सत्तावीस तारखेला मैदानातच पुसेगावच्या वेळी दिसेल पैरा कुठला काय ते.
चालेल, मी पण येणार आहे पुसेगावला.
नक्की या.
आणि जसं मला तर वाटतं आपला तुफान हा एक नंबरचा मानकरी व्हावा, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा. पुसेगावचा या सीझनचा, मागच्या सीझनला पण आपल्या मुंबईचाच बैल एक नंबरला गेला आणि या सीझनला पण आपल्या मुंबईचा बैल नक्कीच एक नंबरला जावा.
हो करेल. आपल्या मुंबईतली सर्व बैल टॉपलाच पळतायत ना, अशा मैदानाला आपल्या मुंबईचा जो कोण मानकरी होईल त्यासाठी आपल्याला तो अभिमानास्पद असेल का बाबा आपल्या मुंबईचा कुठला तरी बैल झाला. मुंबई घाट एकच झाले, आपलीच बैल आहेत सर्व, पण मुंबईचा बैल एक नंबर झाला का आपल्याला पण समाधान वाटतो.
कुठं ना कुठं एक हा समाधान होतंय, कारण
हा का बाबा आपल्या इकडचा बैल एक नंबर झाला करून
आणि त्याच्यामध्ये एक वेगळं नाव निघतो, बिंजोरचा केलाचा बैल.
बिनजोडचा केला. हा
चालेल, धन्यवाद दादा, अ, एक चांगली माहिती दिली. आणि मित्रांनो बघा, अ, छोटा तुफान तुम्हाला मी एक जवळून दाखवतो लवकरच.
त्याचं आहे इथं हे आहे बघा निशाण, तिथे दिसेल बघा, दिसली का?
आता तुम्ही बघा या साईडला सेम टू सेम जे तुफानच्या अंगावर जे अ, निशाणी आहेत तशाच निशाणी याच्या अंगावर पण उठल्यात. जवळून बघा तुम्ही, हे बघा.
बघा इथं निशाण आहे.
चुप चुप.